नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. मुंबईच्या घाटकोपर पूर्व येथील श्री स्वामी समर्थ संस्थेच्या वतीने दिवाळीनिमित्त श्री रवींद्र साठे यांच्या उपस्थितीत दिवाळी पहाट या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम श्री स्वामी समर्थ मठ, पंतनगर, घाटकोपर पूर्व येथे पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन आणि व्यवस्थापन मठ अध्यक्ष श्री संजय उर्फ बाबू दरेकर, सेक्रेटरी श्री किरण प्रभू, खजिनदार श्री चंद्रकांत गुजर, उपाध्यक्ष सौ रश्मी संबेड तसेच उपसेक्रेटरी श्री रमेश पांडे यांनी केले. या दिवाळी पहाट कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक श्री रवींद्र साठे यांच्या सुरेल गायनाने वातावरण भारावून गेलेले होते. भक्तगण आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट राजेश मामुनकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानलेले आहेत. श्री स्वामी समर्थ मठाच्या वतीने सर्व भाविकांना आणि नागरिकांना दिवाळी व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. धन्यवाद. योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी, घाटकोपर.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे. ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिळ. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिळ. बालस्वरानी करुनी किलबिल, बालस्वरानी करुनी किलबिल. गायने ऋतुराजा भारती, गायने ऋतुराजा भारती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
श्री स्वामी समर्थ संस्था पंतनगरचे अध्यक्ष श्री संजय बाबू दरेकर, उपाध्यक्ष राश्विन समेळ, सचिव किरण प्रभू, उपसचिव रमेश पांडे, खजिनदार चंद्रकांत गुजर, उपखजिनदार विनोद बांदोडकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट श्री राजेश मामुणकर हे सगळे मंचावर आहेत. त्याचबरोबर व्यवस्थापन समिती व कार्यकारिणी सदस्य यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मठाचे विविध उपक्रम सुरू असतात.
तर आज आपण पाहतो आहोत की दिवाळीचा आज पहिला दिवस आहे आणि हा दिवाळीचा जल्लोष. सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदी आणि भरभराटीची जावो.